Hello everyone, welcome back to my channel. Good morning. आज आहे first of October twenty twenty five. तर आज मी सकाळ सकाळ तुमच्या भेटीला आले, कारण आज थोडासा वेगळा ब्लॉग आहे. आज मी साफसफाई करणार आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं ब्लॉग करूया. माझे मिस्टर गेले नाश्ता करून, मला नाश्ता करायचा आहे, खायचं आहे. तर माझा नाश्ता आहे हा थोडासा तळलेला भात, फोडणी दिलेला, एक चपाती आणि चहा. तर मी हा नाश्ता करणार आहे, तर भेटूया नंतर. माझा नाश्ता करून झालेला आहे, थोडासा चहा पिते. या चहा प्यायला. थोडासा माझा स्वयंपाक पण झालेला आहे, म्हणजे भात झालेला आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, वरणाला फोडणी द्यायची आणि भाजीला फोडणी द्यायची. तर आता ते करून घेते, मग थोडंसं साफसफाईला सुरुवात करते. तर माझी भाजी आणि डाळ होते आहे, वरण फ्लावर बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि आता ती दोन्ही होईपर्यंत मी थोडंसं सुरुवात करते साफसफाईसाठी. ही रोजच्या वापरातली जी भांडी आहेत ती मी टपामध्ये भरून ठेवलेली आहे. आणि रोजच्या वापरातली तर माझे स्वच्छच असतात ना, मग जी आहेत ज्याच्यावर धूळ ती मी या बेसिनमध्येच बेसिनमध्येच धुवून पटकन पुसून लावून देणार आहे. त्याचे स्टँडचे कागद वगैरे चेंज करणार आहे आणि मग लावून देईन. तोपर्यंत मोबाईल महाशय इथे विराजमान व्हा. स्टँड आता पूर्ण रिकामा केला आहे. आता मी याला थोडंसं विमजेल पाण्यामध्ये टाकून पुसून घेणार आणि मग नंतर जी धुतलेली भांडी आहे ती लावून देईल आणि कागद वगैरे पण टाकते मी. भाजी होते आहे माझी, इकडे वरण झालेलं आहे आणि चपाती अजून करायची आहे. चपाती मी थोड्या वेळाने करणार आहे, कारण सव्वा बाराला निघायचं असतं ना टिफिन घेऊन. आता झाले आहेत साडे दहा. मग म्हटलं थोडंसं आरामातच करावं, तोपर्यंत माझं हे काम पण होतंय.
उद्या आहे सेकंड ऑक्टोबर. उद्या काय काय आहे? दसरा आहे, गांधी जयंती आहे, धम्मचक्र प्रवर्तन दिन सुद्धा आहे. आज मी पहिल्यांदा बघितलंय की एकाच दिवशी तीन तीन वेगवेगळे सण आलेले आहेत. पाऊस थांबायला पाहिजे तोपर्यंत, नाही तर दिवाळीमध्ये पण पाऊस आल्यावर कसं व्हायचं? सगळ्यांच्या आनंदावर विरजण. स्टँड ओल्या कपड्याने पुसून झालंय, आता सुक्या कपड्याने मस्तपैकी छानपैकी पुसून घेते. म्हणजे मी पेपर टाकले तर ते चिकटणार नाही त्याला, नाहीतर पेपर आहेत ना पूर्ण चिकटून जातात स्टँडला. Almost done. आता हे पेपर टाकते आणि अजून ही साईड बाकी आहे, ही साईड पण करून घेईल. मग नंतर तुम्हाला दाखवेनच छान असं भांड्यांचं स्टँड आणि कसं छान व्यवस्थित दिसतं ते. आमच्याकडे न्यूजपेपर येत नाही आणि न्यूजपेपर आता बंदच झाले. जग डिजिटल झाल्यावर न्यूजपेपरसुद्धा डिजिटलच झाले. सगळेजण फोन फोनवरतीच बघून घेतात. त्याच्यामुळे मग हे हे जे आहेत ना बिनकामाचे पेपर ते मी स्टँडमध्ये टाकून घेते. स्टँड पण स्वच्छ राहतो है ना. हे बघा, हे व्यवस्थित पेपर टाकून झालेले आहेत. आणि माझं ना व्हिडिओ अपलोड करायचा टाईम पण निघून गेला. आणि काय काय माझ्याकडे दुसरा मोबाईल पण नाही आहे आणि कॅमेरासुद्धा नाही आहे. तर मी नॉर्मल व्हिडिओ करते ना, तर ह्या मोबाईलमध्ये अशी सेटिंग आहे की जर मी बॅक केलं का व्हिडिओ कट होऊन जातो. त्याच्यामुळे आता मी इथेच थांबते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवेन मी, म्हणजे तरी पण अजून बनतीलच. तर मला एक व्हिडिओ पण माझा अपलोड करायचा आहे. तर wait for part two. Thank you, thanks for watching.